Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोमवारी सायंकाळी आलेल्या मान्सूनपूर्व मुसळधार पावसाने वैराग परिसरात जोरदार हजेरी लावली आहे. या अतिवृष्टीमुळे तडवळे गा काळेगाव, इर्ले, इर्लेवाडी, पिंपरी, साकट, ढारवळे आदी ठिकाणी अनेक घरात पाणी शिरलंय. काळेगाव उपकेंद्रासह गावातील शेतकऱ्यांचे गहू, ज्वारी, मका व जनावरांसाठी ठेवलेली कडबांगच पाण्यात भिजून लाखो रुपयांचं नुकसान झालं. सायंकाळी पाचच्या सुमारास आलेल्या मुसळधार पावसाने तडवळे व काळेगावला जोरदार दणका दिला. भोगावती नदीचं पाणी धोक्याच्या पातळीवर वाहू लागल्याने तडवळ्यातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे शेकडो कुटुंबांना आपला संसार सोडून जिल्हा परिषद शाळेत सुरक्षित स्थळी हलवावं लागलं. गावकऱ्यांनी सांगितलंय की ऐन मध्यरात्री झोपेत असताना घरात पाणी घुसलं. इतक्या वेगाने पाणी वाढलं की घरातील साहित्य बाहेर काढण्यासही वेळ मिळाला नाही. कसाबसा जीव वाचवून उंचावर थांबलो. सकाळी पाहिलं असता घरातील सर्व साहित्य पाण्यात भिजून खराब झालं होतं. अशा लहू पवार तडवळे यांनी शासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली. शेतकऱ्यांचं दुःख. तडवळे येथील शेतकरी माऊली जाधव यांनी सांगितलं, भोगावती नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे शेती, पिके आणि संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालं. काय वाचले यापेक्षा काय राहिलंच नाही अशी अवस्था झाली. मागील चार महिन्यांपासून सतत पाऊस कोसळतोय, त्यामुळे शासनाने पंचनामा, विमा यासह ओला दुष्काळ घोषित करावा. बार्शी तालुक्यातील पावसाचं प्रमाण: वैराग एकशे चौऱ्याण्णव मिमी, उपळे एकशे पन्नास मिमी, गौडगाव एकशे चौऱ्याहत्तर मिमी, पांगरी एकशे शहाऐंशी मिमी, पानगाव एकशे सदुसष्ट मिमी, नारी दोनशे दोन मिमी, सुरडी दोनशे चौदा मिमी, खांडवी एकशे सत्तर मिमी आणि आगळगाव दोनशे चौदा मिमी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.